शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, सेना, महायुतीचा उमेदवार समृद्धी गणेश काते यांना आपण यांच्या निवडून देण्याची विनंती आपल्याला करायला आलोय. माझ्या लाडक्या बहिणीला विनंती आहे, तुमची लाडकी बहीण उभी आहे ना, निशाणी काय? निशाणी निशाणी काय? पंधरा तारखेला काय करणार? बंद करणार. आणि म्हणून आवाज येत नाही. मी आपल्याला विनंती करायला आलोय की पंधरा तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबायचं आहे आणि समृद्धी कातेताईला विजयी करायचं ना. इथं पुनर्विकास प्रकल्प पाहिजे ना आपल्याला, घरं पाहिजे ना, हक्काची घरं पाहिजे, मोठी घरं पाहिजे. खेळायला पुराणा मैदान आहे का? गार्डन, शाळा, हॉस्पिटल सगळं पाहिजे ना. कोण देणार?
लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाचा, लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाचा, निश्चितच मागे बढो. निशाणी, आपली निशाणी.
सगळ्यांना मी एकच सांगतो, या सर्व सोयी सुविधा एस आर ए प्रकल्पाचा पुनर्विकास आपल्याला करायचा आहे ना, आणि म्हणून या सर्व सोयी सुविधा आपल्याला देण्याचं काम आम्ही करू. तुमचा भाऊ शब्द आपल्याला देतो की हे सर्व कामं समृद्धीताई कातेच्या माध्यमातून केली जातील आणि क्लस्टर डेव्हलपमेंट हेही झालं पाहिजे, तेही आपण करू, तोही निर्णय आपण घेतलेला. आणि मग चांगले रस्ते पाहिजे ना आपल्याला. आणि म्हणून बरं लाडक्या बहिणीचा आहे, मुख्यमंत्री मी असताना लाडकी बहीण योजना चालू केली ना, आता ही लाडकी बहीण योजना कोणाचाही माईका लाल आला तरी कधी बंद होणार नाही.
लाडक्या बहिणीच्या लाडक्या भावाचा.
आणि म्हणून आमच्या लाडक्या बहिणींना स्वतःच्या पायावर उभं करायचं आम्हाला, यांना लखपती बनलेलं बघायचं आणि ते आम्ही करणार.
दुसरं, बचत गटच्या महिला आहेत, बचत गटच्या तुम्हाला ग्राम विकास कडून जसं ज्यादा अनुदान मिळतं, रिव्हॉल्विंग फंड फंड तसं इकडे मिळत नाही ना, तर तोही आपण शहरी भागासाठी नगर विकास विभागाच्या माध्यमातून करतोय. आणि म्हणून बचत गटाला लोन मिळणार, रिव्हॉल्विंग फंड मिळणार, बचत गट मजबूत होणार, आमच्या लाडक्या बहिणी आर्थिक सक्षम होणार, आत्मनिर्भर होणार. तुमचे पैसे तुमच्या सहीने काढता ना तुम्ही, सहीचा अधिकार तुम्हाला मिळाला आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्हाला विनंती करायला आलोय की तुमचीच लाडकी बहीण समृद्धी काते उभी आहे, तिला विजयी करणार तुम्ही मोठ्या मतांनी. पंधरा तारखेला पंधरा तारखेला धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून या ठिकाणी मुंबई महापालिकेवर महायुतीचा भगवा फडकवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एकनाथ शिंदे साहेबांचा, एकनाथ.